ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा स्पेशल जादा घाटरोड आगार नागपूर विभागाचा नागपूर पंढरपूर यात्रा स्पेशल जादा बस रूटविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेली बस ही घाटरोड आगार नागपूर विभागाची असून या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून पंढरपूर जाण्याचा तो आहे नागपूर, वर्धा, यवतमाळ, दारव्हा, पुसद, हिंगोली, परभणी, गंगाखेड, परळी, अंबाजोगाई, बार्शी मार्गे ही बस पंढरपूरला जाते. या बसचा जो मार्ग आहे तो रेग्युलर चालणारी नागपूर पंढरपूर बसपेक्षा वेगळा आहे. रेग्युलर चालणारी नागपूर पंढरपूर बस ही यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर मार्गे पंढरपूर जाते आणि या जादा नागपूर पंढरपूर बसचं परभणी मार्गे जे फुल तिकीट आहे ते जवळपास अकराशे ऐंशी रुपये आहे. बाकी मित्रांनो, या जादा बसेसविषयी अधिक माहिती जी आहे ती मी अकोला पंढरपूर बसच्या व्हिडिओमध्येच सांगितलेली आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बाकी अजून कोणाला काही विचारायचे असेल तर त्यांनी कमेंटमध्ये विचारू शकता. बाकी मित्रांनो, आता एन्जॉय करा या नागपूर पंढरपूर बसचा सिनेमॅटिक शूट.
वाहे धुळ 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 इंद्रायणी, वाहे धुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साज घाले ध्वज ह्या उभ्या अंबरी. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे कुळ्यांतरी, सावध कान्हा तुका माऊली पंढरी.